पाथर्डी तालुक्यामधील चोरी, दरोडे, महिलांची छेडछाड, बळजबरीनं जमीन आणि मालमत्ता हडपणं, बेकायदा सावकारी आणि वाढत्या गुन्हेगारीविरोधामध्ये गुरुवारी पाथर्डी बंदची हाक देण्यात आली आहे. टाकळी मानूर दरोडा प्रकरणामध्ये नगर गुन्हे अन्वेषण शाखेनं पकडलेल्या आरोपीत तुकाराम पवार याला स्थानिक पोलिसांचं पाठबळ आहे. त्याचे नातेवाईक पोलीस दलामध्ये कार्यरत असल्यामुळे गुन्हेगारांना पाठबळ मिळत आहे. या गुन्ह्यामधील गुन्हेगार हा सराईत गुन्हेगार असल्यामुळे त्याच्यावर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई करावी. या गुन्ह्यामध्ये मोक्का आणि तीनशे सातशे कलम लावण्यात यावेत. या गुन्हेगारांकडे कोट्यवधींची मालमत्ता कोठून आली, त्यांच्या महागड्या गाड्या याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी दरोड्यामधील जखमी बाबासाहेब ढाकणे व त्यांचे पुत्र तथा शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष विष्णुपंत ढाकणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. या गुन्हेगारांविरोधात कोणाच्या तक्रारी असल्यास कोणीही न घाबरता पुढे येत त्या बिनधास्तपणे पोलीस दलामध्ये दाखल कराव्यात किंवा आमच्याशी संपर्क करावा. आपण सर्वजण मिळून या विरोधामध्ये लढा देऊ असं आवाहन याप्रसंगी ढाकणे यांनी केलं आहे. या प्रकरणामधील आरोपींवर मोका कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी या मागणीसाठी गुरुवारी पाथर्डी तालुका बंदची हाक देण्यात आली आहे. पाथर्डी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशाराही याप्रसंगी देण्यात आला आहे.
प्रवेश केला आणि बाहेर झोपलेली मुलगी आणि नातू यांच्यावर त्यांनी अटॅक केला. मी झोपलेल्या अवस्थेत होतो, परंतु मला असं वाटलं कोणीतरी वाद मिटवण्यासाठी शेजारच्या मंडळी आलेली आहे आणि त्यांचा वाद मिटवायसाठी आरडाओरडा चालली, म्हणून मी दार उघडून बाहेर गेलो. तर सात आठ लोक दरोडेखोर हातात पाईप आणि संतूर सारखे वस्तू धारदार बसलेले होते आणि मुला नातूला आणि मुलीला धामधूम करून गळ्यातलं काड वगैरे चालत होत चाललं होतं त्यांचं. तर मी म्हणलं, तुम्ही कोण आहे बाबा? तर ते म्हणले, आम्ही सुपारी घेऊन आलेलो आहे तुमचं घरदार नष्ट करायसाठी. तेवढ्यामध्ये मी घराकडे आत जाण्याचा प्रयत्न केला तर माझ्या मागे चार पाच लोक पाईप आणि संतूर घेऊन धावले. मी आतल्या रूममध्ये गेल्यानंतर माझ्या मांडीवर, गुडघ्यावर, गोठ्यावर आणि या ठिकाणी त्यांनी वार केले, मुख्य वार म्हणजे पाईपचे. तर मी म्हणलं, बाबा मी पैसे देतो पण मारू नका. आणि मग पैसे मी माझ्या खिशात शर्ट काढलेला होता आणि शर्ट काढलेल्या खिशात एकोणतीस हजार रुपये होते. मी ते एकोणतीस हजार रुपये हॉलमध्ये असे फेकले. फेकल्यानंतर त्या लोकांनी गोळा केले, वेचले पैसे चोरांनी. पण दरम्यानच्या काळामध्ये बाहेर आमचे जावई झोपले होते.
गेटच्या कडीला हे जावई त्यांच्याकडे दोन गेलेले होते. ते दोन गेलेले असल्यामुळं त्या दोघांनी त्यांचे पाच हजार रुपये घेतले, परंतु जीवाच्या आकांताने ते शेजारी बाथरूम कोपऱ्यात होतो त्याच्यावर चढले आणि पलीकडे उडी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या क्षणामध्ये त्यांच्या हाताला तलवारीसारखी व धारदार वस्तू लागली. जखमी होऊन ते तसेच पळाले. अंबिकानगर ते जवळपास चार पाचशे फुटाचं अंतर आहे, तिथं वस्तीमध्ये गेले आणि लोकांना उठवलं की असे असे भाऊच्या घरावर चोर आलेले आहेत, तुम्ही मदतीला या, म्हणून ते लोक निघाले. परंतु यांच्या पाठीमागे जे दोन लोक लागले होते त्या दोन लोक माझ्या हॉलमध्ये आले आणि त्या मुख्य दरोडेखोराला सांगू लागले की बुवा एक जण बाहेर पळाला आहे.
इकडे भागात दरोडा टाकतात, इकडे भागात गाडी गेली की इकडे भागात दरोडा टाकतात. त्याच्यामुळं यांच्या नातेवाईकावर इन्क्वायरी बसून यांना खात्यातून बडतर्फ केलं पाहिजे. नाहीतर आम्ही गुरुवारी पाथर्डी शहर बंद ठेवून प्रशासनावर मोर्चा काढणार आहे पोलीस स्टेशन. याचं स्वतःचं कला केंद्र आहे टाकळी फाट्यावर, तिथं सुद्धा आता दोन तीन दोन महिने झाले तिथं एक जणावर वार झाले, त्याचा तीनशे सात सुद्धा पोलिसांनी दाखल करून घेतला, त्याला म्हणजे तीनशे चोवीस कर, त्याचं एवढं डोकं फाटलेलं आहे. कला केंद्रात मारामाऱ्या होतात, कला केंद्राला गुन्हेगार येऊन आश्रय घेतात. हे कला केंद्र कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे पाथर्डी शहरामध्ये, तालुक्यामध्ये? मोटरा वडगावच्या मोटरा चोरी झाल्या, शेतकऱ्याच्या पशुधन चोरी होत आहे, दिवसा शेळ्या लुटल्या जातात, महिलाच्या इज्जतीवर हात घातला जातो आणि सगळे डोळे झाकून बसले गपचीप.
या पत्रकार परिषदेमध्ये घटनेमध्ये जखमी झालेले बाबासाहेब ढाकणे यांचे जावई मारुती खेडकर, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख अंकुश चितळे, सुरेश दराडे, संजय दहिफळे आदी हजर होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.